बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक तलावाच्या ठिकाणी हातात नंगी तलवार घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न. जत पूर्व भागातील दोड्डानाला तलावातील प्रकार. भर दिवसात तलवारीचा नंगानाच. हातात नंगी तलवार घेऊन मासेमारी करण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांवर दहशत माजवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि याबाबत उमदी पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. मात्र अद्याप तरी उमदी पोलिसांनी याबाबत कारवाई केली नसल्याचे या ठिकाणी समजते. त्यामुळे संबंधित पोलीस या ठिकाणी सुद्धा गेले होते, मात्र संबंधित व्यक्तीवर कारवाई का झाली नाही, का करण्यात आली नाही, अशी चर्चा परिसरात सुरू आहे. तलवारीने वाढदिवसाला केक कापल्यानंतर कारवाई होते, मात्र दिवसाढवळ्या तलवार घेऊन तलावाच्या ठिकाणी नंगानाच करणाऱ्यावर कारवाई पोलीस का करत नाहीत, असा सवाल देखील इथं ग्रामस्थांमधून उपस्थित केला जातोय.